तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838. नेरळ शहर सलून असोसिएशनच्या अध्यक्षपदी भास्कर उर्फ भाऊ क्षीरसागर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर उपाध्यक्षपदी योगेश जनार्दन क्षीरसागर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तालुक्यातील महत्वाची असलेली संघटना म्हणून या समाजाकडे पाहिलं जातं. त्यामुळे एक अनुभवी आणि राजकीय दृष्ट्या चांगले संबंध जोडणारे भाऊ क्षीरसागर यांची अध्यक्षपदावर वर्णी लागल्यानं त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. महाराष्ट्र नाभिक महामंडळ मुंबई संलग्न असणारी कर्जत वीरभाई कोतवाल नाभिक समाज अंतर्गत असलेले नेरळ शहर सलून असोसिएशनची नुकताच बैठक पार पडली. या बैठकीत जुन्या पदाधिकाऱ्यांचा कार्यकाळ संपुष्टात आल्यानं नव्यानं पदाधिकारी नियुक्ती करण्यात आली होती. यावेळी राजकीय क्षेत्रात आपलं वर्चस्व असणारे तसंच नाभिक समाजाचे तालुकापद भूषवणारे भास्कर उर्फ भाऊ बबन क्षीरसागर यांना नेरळ नाभिक समाज सलून असोसिएशनपदी नियुक्ती करण्यात आली आहे. भाऊ हे शिवसेनेचे माजी शहर प्रमुख राहिले आहेत. भाऊ यांचे सर्व समाजात सलोख्याचे नाते आहे आणि म्हणूनच आज संघटनेनं पुन्हा एकदा संघटना वाढीसाठी अध्यक्षपदाची संधी दिलेली आहे. दरम्यान यावेळी उपाध्यक्षपदी राजू विलास शिंदे यांची देखील नियुक्ती केली असून खजिनदार म्हणून किशोर राऊत आणि संजय चतुरे यांची निवड करण्यात आली आहे. कमिटीच्या सल्लागारपदी बंडू क्षीरसागर, दिलीप क्षीरसागर तर रवींद्र क्षीरसागर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर कार्याध्यक्षपदी किशोर राऊत यांची निवड करण्यात आली आहे. सेक्रेटरीपदी अमोल राऊत, कपिल क्षीरसागर यांची निवड झाली आहे. दरम्यान यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.